25 लाखाचा निधी मंजूर, नगरपालिकेच्या दिरंगाईमुळे रस्ता होत नाही. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहर अध्यक्षाचा चिखलात बसून आंदोलन. प्रभाग क्रमांक 7 मधील आयशा कॉलनी येथे गेल्या कित्येक दिवसापासून तालुक्याचे amdarashutoshkale यांनी 25 लाखांचा निधी मंजूर करून देखील कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाने रस्त्याचे काम करत नसल्याने आज अखेर शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नवाज कुरेशी व परिसरातील नागरिकांनी चिखलात बसून नगरपालिकेचे प्रशासक व प्रशासनाला कठोर शब्दात निषेध केला आहे. चक्क चिखलात बसून पालिका प्रशासन आमच्यावर अन्याय करत आहे का? आम्ही कोपरगाव नगरपालिकेचा कर भरत नाही का? आम्ही येथील रहिवासी नाही का? असे एक ना एक अनेक प्रश्न विचारत ढिम्मच असलेल्या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध केला आहे. या आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. पालिकेने येत्या 8 दिवसात रस्त्याचे काम सुरू केले नाही तर आम्ही येथील रहिवाशांसह कोपरगाव नगरपालिका येथे जाऊन चिखलाची आंघोळ करू, असा इशाराच नवाज कुरेशी यांच्यासह येथील रहिवाशांनी दिला आहे.
कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य श्री आशुतोष काळे यांनी जवळजवळ वर्ष दीड वर्षाभरापूर्वी या आमच्या प्रभाग क्रमांक 7 मधील आयशा कॉलनी या भागातील रस्त्यांसाठी जवळ 25 लाख रुपये निधी आणलेला आहे. परंतु जवळजवळ आता 1.5 वर्ष होत आलं निधी येऊन. आता दादा काय तिथं ते त्रास सहन करतात निधी मंजूर करून आणण्यासाठी, आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले. मंत्रालयात खेटा घाला, या मंत्रालयात जा, त्या मंत्र्यांकडे जा, इतका त्रास सहन करून करून दादा या आपल्या शहरासाठी निधी आणतात आहे. परंतु आता निधी आणून सुद्धा 1.5 वर्ष होऊन या नगरपालिकेने याच्यावर आतापर्यंत काहीच केलेलं नाही. आता आमची जी माहिती का सगळे TS झालेले, प्रशासकीय मान्यता आलेले, सगळे झालेले आहे. मग आता घोडे कुठे अडलेले? जर समजा प्रशासकीय मान्यता जरी भेटलेली आहे तर मग प्रॉब्लेम कुठे आहे? तर आमची नगरपालिकेला विनंती का आपण लवकरात लवकर या रस्त्याचं काहीतरी नियोजन करा. कारण की आपण बघतोय का कोपरगाव बदलतंय. कोपरगाव शहरात माननीय amdarashutoshkale यांनी इतका भरघोस निधी आणून कोपरगावचा अख्खा चेहरा मोहरा बदललेला आहे. परंतु फक्त आता मग नगरपालिकेला आम्हाला प्रश्न विचारले, मग आमचा हा भाग कोपरगाव नगरपालिकेत नाही का? आमच्या भागातले लोक प्रत्येक वेळेवर टॅक्स वगैरे भरतात, मग आमच्यावर अन्याय का? आपण बघा काही काही भागात रस्त्याची गरज नसताना डबल डबल रस्ते झालेले. एक उदाहरण बघा आपण, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जी कमान आहे त्या ठिकाणी अगोदरचा एक रस्ता होता, तिथं रस्त्याची काही गरज नव्हती, तो रस्ता खोदून पुन्हा रस्ता केला.
भागातले कोपरगाव शहरातील असे खूप भाग आहे का ज्या ठिकाणी सुद्धा रस्त्यांची काही गरज नव्हती, तिथं सुद्धा रस्ते झाले, म्हणजे 5-5 6-6 वेळा रस्ते झाले. पण अद्यापर्यंत आमच्या भागात अद्यापर्यंत काही नाही. पाऊस चालू झाला का मुरुम आणून टाक हे टाक म्हणते, त्याने आणखी जास्त त्रास होतो. मग आमच्या या भागातील लोकांनी किती किती दिवस सहन करायचं? आमच्या या भागात पाण्या गॅसची टाकी येत नाही, दूधवाले येत नाही, त्यांना जर काही घंटागाडी येत नाही, त्यांना म्हणतात ते म्हणतात रोडावर या. आता माता भगिनी कसं यायचं? आता ती आमची अपंग भगिनी ती 2-3 दिवस पडली, हे आमचे बंधू ते पडले इथं. लहान मुलं शाळेंना जातात, ते शाळेंना सुद्धा कधी कधी जात नाही. ते का जात नाहीये? का मग चिखलामध्ये पडतील, कपडे खराब होतात आणि सगळे गोरगरीब लोक राहतात का दिवसातून 2-2 3 दिवस कोण धुणार आहे? इतका त्रास आहे. आम्हाला नगरपालिकेला विचारायचं आहे, आमच्या भागावर हा अन्याय का करतात ते? तुम्ही शहरातील सगळ्या भागातले रस्ते केलेले, आम्हाला काय होतं, काय मान्यता न भेटताना सुद्धा नगरपालिका आदेश देते रस्ते करून घ्या, बिलाच्या नंतर बघू, सगळ्या गोष्टी नंतर बघू. मग आमच्याच भागावर अन्याय का? आमची तर प्रशासकीय मान्यता आहे, निधी मंजूर आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना मग आमच्या भागावर अन्याय का? तुम्ही बघा या महिलांना विचारा का किती त्रास होतो त्यांना. दरवेळेस असं एक दिवस जात नाही का या रस्त्यावर महिला असेल, वयोवृद्ध माणूस असेल किंवा शाळकरी मुलगा असेल तो पडणार असेल, कोणी ना कोणी पडणार म्हणजे पडणार हमखास. तरी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती, येत्या 10-15 दिवसात जर या रस्त्याबाबत योग्य जर निर्णय काही घेतला नाही तर आम्ही संपूर्ण कुटुंबांसह नगरपालिकेत जाऊन चिखलाची आंघोळ करू आणि ते पण शिवांच्या दालनात करू. आता प्रेमाने सांगून खूप वेळ झालं, खूप वेळेस नगरपालिकेत जाऊन सांगितलं, फक्त हे बाकी ते आम्हाला समजतंय का आचारसंहिता होती. आता आचारसंहिता संपूर्ण बराच वेळ झाला, पहिले लोकसभेची होती, मग नंतर शिक्षक मतदारसंघाची होती, परंतु आता सगळ्या आचारसंहिता संपलेल्या आहे, सगळ्या मान्यता भेटलेल्या आहे. मग अडचण कुठे आहे? का फक्त आमच्याच भागावर अन्याय करायचा नाही का बोलणारं कोणी नाही? आमच्या भागात होत्या आता ठीक आम्ही समजू शकतो नगरसेवकनी, पण ज्यावेळेस नगरसेवकांचं काम होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी या भागावर लक्ष दिलं नाही, त्यांनी इतर भागातले रस्ते केले, पण आमचा भाग का सोडला मग? का आमच्या भागाबद्दल लोक ते मध्यंतरी म्हणायचे आता सिंगल वार्ड झालेला आहे, आता आमचा वार्ड तिकडचा होणार आहे म्हणून आम्ही इकडे लक्ष देणार नाही आणि हे लोक आम्हाला मतदान करणार नाही, हे यांचे मतदान दुसरीकडे. अहो मतदानाचे काय नाही, पण माणुसकी काही आहे का नाही? माणुसकी राहते तरी तुम्ही रस्ते सुचवायला पाहिजे होतं, परंतु सुचवलं नाही, काही नाही. पण आज या लोकांवर इतका अन्याय होतो, 7-8 वर्ष झाले लोकवस्ती, तुम्ही पुढे जाऊन बघा किती लोकवस्ती आहे तिथं, तरी सुद्धा काहीच नाही. आणि जिथं काही लोकवस्ती नाही आहे अशा भागाला डबल डबल टिबल टिबल रस्ते झालेले, मग कोपरगाव शहरावरच अन्याय का? कोपरगाव बदलतंय मग कोपरगाव बदलामध्ये आमचा आयशा कॉलनी नाही का? तरी माझी पुन्हा एकदा विनंती आहे का दादा निधी मंजूर करून आणताय, मग या प्रशासनाने आता व्यवस्थित त्याचे ना ते निधीचा उपयोग केला पाहिजे आणि हे रस्ते केले पाहिजे. जर मी पुन्हा सांगतो, जर 15 दिवसात जर या रस्त्याचं काही व्यवस्थित मार्ग निघाला नाही तर आम्ही शिवनच्या दालनात या चिखलाची आंघोळ करू.
कचरे गाड़ी को बुलाते हैं, कचरे गाड़ी नहीं है.
कचरा गाड़ी. मैं अपंग है, मेरे को यहाँ से चलने के लिए प्रॉब्लम होती, रास्ते से आने जाने मैं 3-4 मरतबा गिर गई, मेरा पैर स्लिप हो जाता, मेरा दूसरा पैर मुड़प गया, मैं एक पैर से अपंग हूँ. मेरी ये विनती है कि हमारे को इतना रोड बना कर दो. कचरा गाड़ी वाला आता हमको बाहर बुलाता. मेरे घर में मेरी बुढ़ी माँ है, बुढ़ा बाप है, वो भी आ जा नहीं सकते. हमारे आदमी लोग नमाज को नहीं जा सकते, हमारे बच्चे स्कूल में नहीं जा सकते. हम कब तक उनको स्कूल में कैसे ले जाएंगे, कैसे लाएंगे? हमको दूसरा रास्ता नहीं. हम आयशा कॉलोनी भाग में इतनी गली के अंदर क्यों अत्याचार हो रहा? हमारा रोड बना कर दो, हमको इतना रोड का काम मंजूर करा के दो. हमारे गली में गैस वाला आता नहीं, हम अगर बीमार हुए तो डॉक्टर के पास जा नहीं सकते, डॉक्टर गली में आ नहीं सकता, कचरा गाड़ी आती नहीं. हमारे घर में मच्छर हो रहे, मच्छर की वजह से बच्चे बीमार पड़ रहे. ये कौन करेगा? इसका जवाब कौन देगा हमको?
काय झालं तर तुम्हाला क्या हो गई?
दादा ने सब कोशिश करे, लेकिन फिर ध्यान क्यों नहीं दे रहे यहाँ के लोग?
हमको रोड बना के दो.
हमको रोड इतना बना कर दो, नहीं तो हम वहां पर आएंगे, हमारा पूरा परिवार आएगा और हम ये भाई के साथ में वहां पर चिक्कल के आंगोड़ बोले भाई ने, हम वो भी करने को तैयार है.
हा रस्ता मंजूर असून सुद्धा या रस्त्याचं काम 8-9 वर्षापासून झालेलं नाहीये. आम्ही दरवर्षी त्यांना निवेदन देतो आणि नगरपालिकेमध्ये जातो, तरी ते आमचे उडाउडीचे उत्तर देऊन आम्हाला तिथून काढून देतात. आणि इकडं इतके प्रॉब्लेम येतात का गॅसची गाडी सुद्धा येत नाही, कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही. लहान मुलांना या शाळेमध्ये जायला इतकी तकलीफ होते का ते पडतात. आत्ता आमचे एक रहिवासी हे शेजारी आहे, ते पडले गाडीवरून छोटू भाई म्हणून, ते 8 दिवस घरामध्ये पडलेले होते. तर इतके प्रॉब्लेम असून सुद्धा नगरपालिका आमच्याकडे लक्ष देत नाही.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.